बीटीबी हटाव संघर्ष समितीच्या वतीने नगर परिषद प्रशासन भंडाराच्या विरोधात शेतकरी, व्यापारी, हमाल यांच्या वतीने रेड्यावर विविध माजी नगरसेवकांचे नाव लिहून मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चाचे नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते परमानंद मेश्राम, महेंद्र मेंढे, शशिकला मेंढे, कृष्णा उपरीकर या शिष्टमंडळाने नगर परिषदेचे मुख्याधिकारी करण चव्हाण यांना निवेदन दिले. यावेळी मोठ्या प्रमाणावर आंदोलक उपस्थित होते.
बीटीबी का दलाल भगवान बावनकर मुर्दाबाद, बीटीबी का दलाल संजय कुंभलकर मुर्दाबाद, बीटीबी का दलाल संजय कुंभलकर मुर्दाबाद, बीटीबी का दलाल आमदार नरेंद्र बोंडेकर मुर्दाबाद,
भगवान बावनकर म्हणाले कसा कुजून राहिला बा बे भगवान बावनकर ना रे हा ना दो ना दो भगवान बावनकर सर्व बाजूला वा इकडे हळू जाता हळू जाता हळू जाऊ दे. ओ मिस साहेब, हे जन ओ जनबंधूजी, ओ जनबंधू साहेब.
या मोर्चामधून ज्या आमच्या मागण्या आहेत, मोर्चाचं नेतृत्व करणारा कार्यकर्ता म्हणून ज्या मागण्या आणि जे निवेदनामध्ये लिहिलं गेलं आहे ते सर्व मी सर्व जनतेच्या समोर आज वाचून दाखवतो आहे. निवेदन प्रति माननीय मुख्याधिकारी नगर परिषद भंडारा, निवेदक परमानंद मिश्रा तथा हल्ल्या मोर्चाचे शिष्टमंडळाचे प्रतिनिधी. महोदय, मोर्चाचे शिष्टमंडळाचे निवेदन आहे की जुनी भाजी भंडारा शहराचे मध्यभागी येत असल्यामुळे रहदारीला प्रचंड अडथळा निर्माण व्हायचा आणि त्यामुळे नवीन भाजी मंडीची कल्पना समोर आली. अरे थांब थांब थांब, भगवान भगवान बावनकर तुझी बंदी उला मीच करणार आहे, थांब. जुन्या भाजी मंडी नवीन भाजी मंडीतील गाळे बांधून रस्ते तयार करणे आणि विकास इतर विकास करायचा एका विकासकाची निवड करायची होती. त्यात अट अशी होती की जुन्या भाजी मंडीत व्यावसायिक व्यापार
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.